राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय तो तोंडाने बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण आहेत

कोणा ते किशार असेल ते पण देऊन टाकाय मस्ती मुस्ती सगळे स्थानिक आहे काय सगळे स्थानिक आहेत काय अडकवली काय दाखवू मला काय लिहित तू काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहतायत ना कोणाच्या हिता लिहित कोणाच्या आशीर्वादाने लिहित आहे काय चाललंय हे काय केला केलं असत वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू पुढची पिढी वाद करताय माझी इकडे काय करायचं मुलांनी तुमच्याकडे मटका आणि आकडा लावून बसायचे तुला वाटतं सोडणार तुम्हाला मी हे कणकवली शहरात गेले कित्येक वर्ष मटका बस्तान मांडून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मटका गोळा करणारे नामांकित मटका बुकी महादेव रमाकांत घेवारी यांच्या कणकवली येथील अड्ड्यावर पालकमंत्री नितेश राणे यांनी आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास धाड टाकली त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना धाड टाकल्याचे कळावले अकरा संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत त्यांच्याकडून रोख रक्कम लॅपटॉप मटक्याच्या पावत्या जप्त करण्यात येत आहेत आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली मोठी हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय आता बोलवलंय तुमच्या पी मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथे पोचू शकतो तुम्हाला लोक माझ्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढ मोठे लागले तिथे हे बरोबर तुम्हाला त्यावर पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजलेत समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट